नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे चौसष्टाव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. पुन्हा एकदा आपल्या भेटीला आज एक जुनी गझल घेऊन येतोय. गझलेचं नाव आहे फलाट. ही माझी गझल ठाण्याहून सन्मित्र नावाचं जे नियतकालिक निघतंय त्याच्यामध्ये मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अंकामध्ये, म्हणजे चौतीस वर्षापूर्वी ही माझी गझल सन्मित्रच्या अंकामध्ये प्रकाशित झालेली आहे. गझलेचं नाव आहे फलाट. झाला चहू दिशाना अंधार दाट आता, झाला झाला चहू दिशाना अंधार दाट आता, शोधून मी तरीही काढेन वाट आता. झाला चहू दिशाना अंधार दाट आता, शोधून मी तरीही काढेन वाट आता. पुतळ्यांवरून त्यांचे कर्तृत्व आज मोजा, पुतळ्यांवरून त्यांचे कर्तृत्व आज मोजा, मातीच माणसाला करते विराट आता. पुतळ्यांवरून त्यांचे कर्तृत्व आज मोजा, मातीच माणसाला करते विराट आता. खेचून आणती जे स्वातंत्र्य देवतेला, खेचून आणती जे स्वातंत्र्य देवतेला, त्यांची पिढी अशी का बनली पुचाटा आता, त्यांची पिढी अशी का बनली पुचाटा आता. ना गोडवे कुणाचे केव्हाच गायले मी, ना गोडवे कुणाचे केव्हाच गायले मी, माझ्या सभोवती अन जमले तभाट आता. ना गोडवे कुणाचे केव्हाच गायले मी, माझ्या सभोवती अन जमले तभाट आता. आयुष्य हाकणारी गाडी पुढे निघाली, आयुष्य हाकणारी गाडी पुढे निघाली, तू व्यापलेस दुःखा सगळे फलाटात. आयुष्य हाकणारी गाडी पुढे निघाली, तू व्यापलेस दुःखा सगळे फलाट आता. झाला चहू दिशाना अंधार दाट आता, झाला चहू दिशाना अंधार दाट आता, शोधून मी तरीही काढेन वाट आता, शोधून मी तरीही काढेन वाट आता. धन्यवाद.